आपणा सर्वांना माहिती आहे की मी विभागीय आयुक्त असताना जी न्यायमूर्ती शिंदे समिती आहे त्याचा मी सदस्य सचिव म्हणून काम करत होतो. आंदोलनाचं जे काही पुढची जी वाटचाल आहे, परवा नाशिकला शांतता रॅलीचा समारोप झाला आणि शासनाकडे ज्या काही मागण्या समाजाच्या ज्या प्रलंबित आहेत त्या प्रलंबित मागण्याच्या अनुषंगाने भाऊंनी माझ्याशी चर्चा केली की त्या समितीचा सदस्य सचिव म्हणून काम करत असल्यामुळे, काम केलेलं असल्यामुळे जे काही या संपूर्ण विषयाचं बॅकग्राऊंड आहे त्याची रेकॉर्डवरील सगळी माहिती माझ्याकडे असल्यामुळे पुन्हा एकदा की रेकॉर्डच्या अनुषंगाने काही गोष्टीवर चर्चा झालेली आहे. आणखी नोंदी मिळण्याच्या अनुषंगाने काय करता येऊ शकतं, समितीला मुदतवाढ देण्याच्या अनुषंगाने काय करता येऊ शकतं आणि अशा इतर अनेक विषयावरती चर्चा या ठिकाणी झालेली आहे.
विधानसभेच्या अनुषंगाने काही चर्चा झाली आहे का?
विधानसभेच्या अनुषंगाने नाही, माझी तशी काय अशी चर्चा झालेली नाही, कारण आजचा विषय तो नव्हता. Thank you.
घे घे.
थोडी जागा करा मित्रांनो. काका मागे या.
नाही, एक मिनिट सर, सर, एक मिनिट सर.
या या.
हम्म. महत्वाचे जीव आहे तो असं काम केलं म्हणून
अरे राव तुमचा जीव
नाही आहे.
नाश्ता आणला असता मग तुम्ही तर.
मला काय स्वप्न पडलं का तू इथे म्हणून?
नाही नाही, त्यांनी त्यांनी मार्ग यांनी मार्गदर्शन मागितलं होतं. त्या नोंदी सापडल्या त्यांच्या. कुठे गेल्या त्या नोंदी? कुठे गेल्या?
अगोदर आपल्या ह्या नोंदी सापडल्या,
अरे तुम्ही मागे या ना, मागे या ना थोडं
तुम्ही मागवा ना, तुम्ही
नोंदी
थोडं.
मागवा तुम्हाला.
सापडल्या मराठा कुणबी पस्तीस आहेत यात, एकूण एक परीट एक महार.
तोंड घुसवता लगेच.
तर आम्ही प्रमाणपत्र दाखल केले कोर्टामध्ये. त्यांनी पुन्हा हे पत्र काढलं, यांनी हे पत्र काढलं. बेलखंडी कदमवाडी या गावातील नमुना नंबर तेहतीस चौतीस अभिलेखा नावास मराठी जातीचा उल्लेख आहे, तर गोसाऱ्यावर मराठी कुणबी असा उल्लेख आहे. करिता मराठी उल्लेख असलेल्या कुटुंबांना कुणबी जात प्रमाणपत्र निर्गमित करावे.
पण त्या दिवशी चर्चा केली ना.
त्याच्यामध्ये जर मराठी मराठी म्हणून नोंद आहे, पण त्याची जर मोजणी केली
तर त्यावेळेस मार्गदर्शन आलेलं नव्हतं.
आता मोबाईल दिसतो का तरी?
तर ती संख्या आणि गोषवाऱ्यातील संख्या एकच भेटत
फोटो काढून राहिले तर.
एकच आहे, एकच आहे, हा, एकच आहे.
असेल तर ती त्याचं कुणबी मानलं पाहिजे असं त्यांनी त्यांना आदेश.
नाही, कुणबी लिहिलं बी आहे नाही.